तर जय शिवराय मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर दे दणका श्रीलंका, लवकरात लवकर आपल्याला सबस्क्राईब करून घ्या. आणि पाणी असो, पाऊस असो, काही असो, मात्र आपल्याला दररोज एक चक्कर मारायला लागते बरं का आपल्या वावराला. तर चला मग आज तुम्हाला दाखवतो आपलं सगळं पीक पाणी. आणि हे जे व्हिडिओ आपण काढायलो आता, हे काय आपल्याकडे कोणती स्टिक गिक काय नाही बरं का, आपण डायरेक्ट छत्रीत मोबाईल अडकवलेला आहे. आणि हे आपलं सोयाबीन, आणि सोयाबीन तर आपलं नंबर 1 आहे, पण त्याच्यातली हळद बीक पण नंबर 1 आहे बरं का, कारण की सोयाबीन कमी आणि हळदच जास्त निघली बरं का. ही आहे झाकण जुली कुत्री, झाकण जुली कुत्री आपल्या मागच हिंडत राहते बरं का, आपल्यासाठी सेफ्टी आहे भाऊ ती. आणि हे आपली हळद, आणि हळद कमी आणि त्याच्यात तणकटच जास्त निघलंय. घ्या मग आता शेतकऱ्याला काय कमी समजायले का भाऊ तुम्ही? आतापासून खर्च चालू झाला तिला तर आता निघायपर्यंत. आता आपल्या हळद ड्रिचिंग केल्याला झाली 7-8 दिवस, आणि टूल राहिला तर खाल्लंच, पण आता आलं त्याचं ध्यान म्हणून चाललो होता घेऊन कोठ्या. हे कसं आपलं काम बी झालं आणि व्हिडिओ बी झाला. मग त्या सबस्क्राईबच्या बटनवर एक गोटा फेकून आणा, मोबाईल फुटला तर तुमची जिम्मेदारी. तेवढं बोलून मी आलो डायरेक्ट गावात. गावात का हो, डायरेक्ट शेताकडे ढकलून आता. हे आता आपल्या शेतात जायचा समृद्धी महामार्ग ना, आता या समृद्धी महामार्गाने आपल्याला पायी पायी जायचं आपल्या शेतात चालत. आणि शेतात आल्या आल्या आपण डायरेक्ट टाकलं भाऊ बाजूवर अंगण. आता करू द्या म्हणलं जराशी विश्रांती. कूलर तर नाही आपल्याकडे, पण पंखा आहे, पण लय जोरात फिरतंय बरं का. आणि हे आपल्या ट्रॅक्टरवरला टेप, आणि याच्यावर तुम्हाला गाणी वाजवून दाखवा म्हणलं, पण कॉपीराईट बसेल म्हणून त्याला बंद करून ठेवलं बरं का. आणि या झाडाचा आपण सुपडा साफ काऊन केला हे बी तुम्हाला सांगून देतो, कारण की या झाडाची जेव्हा गरज असते तेव्हा हिरवं होत नाही बरं का. याला उन्हाळ्यात एक पाणी बी नसतंय आणि पावसाळ्यात हिरवंगार होतंय. मग जेव्हा आपल्याला गरज असते म्हणल्यावर तेव्हा आपल्या कामी पडत नाही म्हणल्यावर याला का ठेवायचं. आणि हे डेकोरेशन आपण कशासाठी केलंय म्हणून तुम्हाला बी पण माहितीच आहे बरं का. याच्यात टाकलेलं आहे आपण झेंडूचं रोप, आणि ते बी तुम्हाला मी दाखवतो आता एखाद दिवशी. लय नंबर 1 निघून राहिले बरं का ते आता. आणि आपल्याकडे दोन झाकण झुल्या कुत्रे आहेत बरं का, एक भाकरीवरली आहे आणि एक दुधावरली. हिला दूध लागतंय आणि तुम्हाला दाखवली मागा ती, तिला भाकर लागते. तर राम राम मंडळी, कसा वाटला तुम्हाला आपला ब्लॉग नक्की एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.